यवतमाळमध्ये शिवसेनेतून मोठी खळबळजनक घटना समोर आली आहे. नगर परिषद निवडणुकीतील पराभवानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अंतर्गत वाद आता पुन्हा चव्हाट्यावर आला असून आज थेट शिवसैनिक आमने सामने आले. पराभवाला जबाबदार कोण यावरून झालेल्या वादामुळे यवतमाळात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नुकत्याच पार पडलेल्या यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकही जागा मिळवता आली नाही. या दारुण पराभवानंतर पक्षातील अंतर्गत नाराजी उफाळून आली आहे. माजी पदाधिकारी संतोष ढवळे यांनी खासदार संजय देशमुख यांना या पराभवासाठी जबाबदार धरत उघडपणे टीका केली आहे. या टीकेच्या पार्श्वभूमीवर खासदार संजय देशमुख यांनी उबाठासाठी शून्य कामगिरी केल्याबद्दल उपरोधिक सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम यवतमाळ मधील एका मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. मात्र कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच उबाठाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गायकवाड हे शिवसैनिकांसह घटनास्थळी दाखल झाले. कार्यक्रमाला तीव्र विरोध करत त्यांनी संपूर्ण सोहळाच उधळून लावला. दरम्यान संतोष ढवळे यांनी नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. असे असतानाही खोचक आणि वादग्रस्त कार्यक्रम आयोजित करून पक्षात गोंधळ निर्माण करण्याची गरज नसल्याची प्रतिक्रिया उबाठा पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
का पंजाचा प्रचार करू राहिला असा माईक घेऊन येले शिवसैनिक म्हणते का?
हा, तुम्ही आमदार व्हायचे स्वप्न पाहून राहिले.
बरं जाऊ दे, वार्डातला सोड, नगराध्यक्षाचा प्रचार करू राहिला तू.
आमदार होता होता झाले तुम्ही आमदार होताना एक सीट निवडून आली का तुमची?
नगराध्यक्षाच्या विरोधात प्रचार कसा केला तो? नगराध्यक्षाच्या विरोधात पंजाला मागून आला तू. त्या लेडीज बोर्ड पोरीनं काय बिघडलं होतं माहिती?
वार्डातून एक सीट नाही आली ना मग तुमच्या.
तुझ्या 10 नंबर मध्ये, 8 नंबर मध्ये 11 सोडून दिला असता आम्ही. अबे तू नगराध्यक्षाचा गावभर प्रचार कसा केला? विरोधात मोठं भाषण देत फिरला काँग्रेसच्या आमदारासमोर.
पक्षातून हकालपट्टी झाल्यावर तुम्ही म्हणायला पाहिजे निष्ठावंत शिवसैनिक आहे म्हणून. शिवसैनिक नाही आहे तुम्ही, गद्दार आहे, गद्दार.
कोण्या गोष्टीची एक हद्द राहते ऐकून घेण्याची.
समजलं?
तुम्ही डबा डबा बोंबलत फिरू राहिले का आपण? भोंगाडा राहते.
गद्दार आहे संतोष ढवळे, गद्दार आहे.
हा, गेले पत्रकार परिषद घ्यायला, गेले पत्रकार परिषद घ्यायला. 3 वेळा 3 5 वर्षात उभा राहिला ते एक गाव तरी निवडून आला का? 400 500च्या 600च्या वर सरकला नाही.
या घटनेमुळे यवतमाळमध्ये शिवसैनिकांमध्ये तणाव निर्माण झाला असून आगामी काळात पक्षांतर्गत संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हा बेतालपणे खोटा प्रचार करून राहिला. खोटं बोला पण रेटून बोला असं बोलतो आहे. त्याला पहिले विचारा की पक्षाची फसवणूक का केली वेळेवर, आणि 2 सीट 3 सीट त्यांनी त्या समर्थकाला गेल्या. प्रभाग 10मध्ये मशालवर 2 उभे ठेवले त्यांनी, एक 26मध्ये एक उभे ठेवला आणि तो तिथे मशालच्या 2 खाली मशाल मागत होता आणि वर पंजाला प्रचार मागत होता. हे पक्षाची गद्दारी केली, त्याचं उत्तर त्यांनी हरामखोरांनी पहिले द्यायला पाहिजे. आणि राहिली गोष्ट आता तो आपला आव आणून राहिला की मी एकनिष्ठ शिवसैनिक शिवसैनिक, म्हणजे कित्येक वेळा गद्दारी केली त्यांनी पक्षासोबत, आतापर्यंत आम्ही उघड केलेली नाही, पक्षाचा माणूस म्हणून चालून नेलं, परंतु आता याच्यामुळे आम्ही खपून घेणार नाही, त्याला शिवसेना स्टाईलने उत्तर मिळेल, लक्षात ठेवा. सत्कार घेतो आज आम्ही, आता जाणार आहोत इथं आणि त्याचा सत्कार कसा होते ते पाहतो. आता कोणत्या सीट निवडून आणल्या त्यांनी, स्वतः मागितलेल्या ज्या सीट्स होत्या काँग्रेसवर त्यांनी 4 सीट उभ्या केल्या, शिवसेनेच्या याच्यावर त्यांनी 3 सीट उभ्या केल्या, 7 सीट उभ्या केल्या होत्या, 7मधली कोणती सीट त्यांनी निवडून आणली? आणि खिशात पैसे घेऊन फिरून लोकांना वाटण्याचं नाटक करतात, तेव्हा पैसे कुठून आणले यांनी? हां, त्यावेळेला काँग्रेसकडून किती अर्थपुरवठा झाला हे करा ना म्हणा जाहीर त्यांनी. आणि बसायचं असेल तर इकडं तिकडं प्रेस नोट काय काढतो, समोरासमोर आम्हाला समोर येऊन बोलायला पाहिजे ढवळेनी, त्याच्यात हिंमत असेल ना त्यांनी गायकवाडच्या समोर यायचं आणि डिबेटला बसायचं.
नगरपरिषद निवडणुकीतील पराभवाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अंतर्गत मतभेद आता उघडपणे समोर येत असल्याचे चित्र आहे. यवतमाळमधील या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले असून पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.